नमस्कार मंडळी, यंदा वटपौर्णिमा कधी आहे, काय आहे शुभ मुहूर्त, वटपौर्णिमेचं महत्त्व आणि काय टाळायला हवं हे सर्व आज आपण जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. मंडळी, वटपौर्णिमा यंदा 10 जून रोजी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. पौर्णिमा 10 जून रोजी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांना सुरू होईल व 11 जून रोजी दुपारी 1 वाजून 13 मिनिटांना समाप्त होईल. पूजा करण्यासाठी शुभ वेळ सकाळी 8 वाजून 52 मिनिटांपासून सुरू होईल ते दुपारी 2 वाजून 5 मिनिटांपर्यंत असेल. वटपौर्णिमा हा दिवस विवाहित स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात व पतीच्या दीर्घायुष्याची आणि अखंड सौभाग्याची प्रार्थना करतात. या व्रतामागे सावित्री आणि सत्यवान यांची पौराणिक कथा आहे. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून कसे परत मिळवले ही सर्व घटना वटपौर्णिमेला वडाच्या झाडाजवळ घडल्यामुळे वडाच्या झाडाला अत्यंत पवित्र असे मानले जाते. संपूर्ण कथा मी व्हिडिओद्वारे सांगितली आहे, ते व्हिडिओ आपण बघू शकता. मंडळी, या दिवशी आपण काय टाळायला हवे? तर या दिवशी वादविवाद टाळायला हवेत. काळ्या रंगाचे वस्त्र सुद्धा या दिवशी कोणीही परिधान करू नये. गर्भवती स्त्रियांनी वडाच्या झाडाची पूजा करू नये. पतीशी वादविवाद किंवा वाईट बोलणे टाळायला हवे. वडाच्या झाडाची पाने किंवा फांदी तोडून वडाच्या झाडाची पूजा करू नये. असे केल्यास आपल्याला पूर्ण पूजेचे फळ मिळणार नाही. तरी मंडळी, या सर्व गोष्टींची आपण काळजी घ्यायला हवी. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत.